मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांसाठी आठ टक्के महागाई भत्ता वाढ, सरकारची सर्वात मोठी घोषणा. या संदर्भामध्ये सरकारकडून आता सर्व कर्मचाऱ्यांना मिळणार आठ टक्के महागाई भत्ता, D A hike latest update. August एकवीस दोन हजार पंचवीस, मनीष जाधव यांच्याकडून ही आपणास बातमी प्राप्त झाली आहे. त्यानुसार नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचाऱ्यांच्या संदर्भात मोठी घोषणा, महागाई भत्ता संदर्भात पुन्हा आणि नवे आता आले अपडेट. जाणून घ्या नवीन अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे सविस्तर समजावून घेऊया. महागाई भत्ता संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची, कामाची, आनंदाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. महागाई भत्ता डीए आठ टक्क्याने वाढवण्यात आला आहे. या निर्णयामुळे सरकारी व निम सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार वाढ वाढणार असून त्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर घेतलेला निर्णय कर्मचाऱ्यांसाठी फायदेशीर ठरणार आहे. महागाई भत्ता म्हणजे काय? महागाई भत्ता हा कर्मचाऱ्यांच्या पगारातील एक महत्त्वाचा घटक आहे. देशातील महागाई वाढत गेल्यास कर्मचाऱ्यांच्या पगारात महागाई भत्ता स्वरूपात वाढ केली जाते. त्यामुळे खरेदी क्षमता कमी होत नाही आणि ते दैनंदिन खर्च सहज पेलू शकतात. पगारात होणार वाढ. डीए वाढल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या एकूण पगारात वाढ होणार आहे. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार चाळीस हजार असेल तर त्याला दोन टक्के सॉरी अठ्ठावीस टक्के महागाई भत्ता मिळत असेल तर आता छत्तीस टक्के दराने त्याला अधिक रक्कम मिळेल. या महिन्याच्या पगारात हजारो कर्मचाऱ्या हजारो रुपयांची वाढ होऊ शकते. वाढीचा लाभ कधी मिळणार? सरकारच्या ताज्या आदेशानुसार नवीन वाढ ही पुढील महिन्यात लागू करण्यात येणार आहे. कर्मचाऱ्यांच्या खात्यात पगारासोबत वाढीव रक्कम आपोआप जमा केली जाईल. यासाठी वेगळा अर्ज करण्याची गरज नाही. अर्थतज्ञांच्या मते कर्मचारी तज्ञांच्या मते या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांचा आर्थिक ताण कमी होईल. वाढलेली रक्कम खर्च, बचत आणि गुंतवणूक उपयुक्त ठरेल. महागाई भत्ताच्या काळात हे योग्य पाऊल मानले जातात. आर्थिक नियोजनाची गरज. सरकारने केलेल्या धोरणामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना आवाहन केले आहे की हा वाढीव भत्ता हा पगाराचा एक भाग आहे. फक्त खर्च न करता भविष्यात गुंतवणूक किंवा बचत करणे आवश्यक आहे. यामुळे दीर्घकाळासाठी आर्थिक स्थैर्य साधता येईल. तुम्हाला पडलेले प्रश्न आपण पाहूया. महागाई भत्ता डीए म्हणजे काय? हा पगाराचा जो एक भाग असतो त्यानुसार वाढवला जातो. डीए वाढीचा लाभ कोणाला मिळणार आहे? केंद्र सरकार व राज्य सरकारच्या सर्व कर्मचारी आणि निवृत्त अधिकाऱ्यांना याचा थेट लाभ होणार आहे. तर नवीन डीए कधीपासून लागू होणार आहे? तर हा डीए पुढील महिन्यापासून लागू होणार आहे, ऑक्टोबर मध्ये लागू होईल. या वाढीमुळे कोणता फायदा होणार आहे? तर कर्मचाऱ्यांच्या मूलभूत पगारावर अवलंबून आहे. जास्त पगार असल्यास वाढीची रक्कम जास्त मिळेल. डीए वाढीचा उद्देश काय आहे? महागाईमुळे कर्मचाऱ्यांची खरेदी क्षमता कमी होऊ नये हा मुख्य उद्देश आहे. डिस्क्लेमर, ही माहिती शासकीय स्तोत्र, विविध स्तोत्र आणि शासकीय अहवालावर आधारित आहे. ही माहिती केवळ सर्वसामान्यांसाठी जनजागृतीसाठी दिली आहे. कोणताही आर्थिक किंवा शासकीय निर्णय घेण्यापूर्वी अधिकृत दस्तऐवज संदर्भ आहेत आणि या संदर्भात शासन सप्टेंबर मध्ये आदेश काढणार आहे आणि ऑक्टोबर मध्ये हा पगार मिळणार आहे वाढीव महागाई भत्ताचा, असं तज्ञांचं मत आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस तो हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video.